हाय हॅलो नमस्कार मंडळी, चला तर सगळे कसे आहात, मजेत ना? तर चला मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी बनवणार आहे अंडा राईस. तर बघा व्हेज पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा सर्व, हे मी गाजर एक घेतलेलं आहे छोटे छोटे पीस करून. त्यानंतर ही शिमला मिरची घेतलेली आहे छोटी कापून. हे आपण घेतलेले आहे कोबी, टॅमॅटो घेतलेले आहे दोन, दोन कांदे घेतलेले आहेत, मिरची घेतलेली आहे कापून, लसूण घेतलेले आहेत पाच सहा पाकळ्या. आणि ही बघा अंडे घेतलेले आहेत सहा. आणि मी तांदूळ घेतलेले आहेत, हे बघा भात बासमती तांदूळ घेतलेले आहेत बापून. तर चला आता आपण आपला तपेली तापले गरम झालेली आहे. तर चला हे बघा आता आपल्याला हे करायचं आहे, तेल टाकूया. मस्तपैकी असा तापलेला आहे. हे बघा आता आपण टाकूया लसण टाकायची आपल्याला, मिरची टाकायची आहे. मस्तपैकी असं लाल करून घ्यायचे आहे आपल्याला. अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि आपले लागणारे मसाले घेतलेले आहेत. तर चला आता आपण घेतलेले टाकलेले आहेत लसूण मिरची टाकलेली आहे. तर आता आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. हे बघा मस्त आहे असं. आणि विनेगर घेतलेला आहे, हे बघा सॉस सोया सॉस घेतलेला आहे. मस्तपैकी असा आपल्याला अंडा राईस बनवायचा आहे. व्हेज अंडा राईस व्हेज पण त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे मी. छानपैकी असं गरम करून लाल करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा गरम करायला. हे बघा लाल करून घ्यायचा आहे कांदा. तर हे बघा असं आपल्याला गरम करून घ्यायचा आहे कांदा मस्तपैकी असं छानपैकी असं.
तर चला एका साईडला आपल्याला अंड्याचं हे करून घ्यायचं आहे. हे बघा, तोपर्यंत आपण कांदा मस्तपैकी लाल होतोय. बघा असं मस्त. तर चला आता आपल्याला टॅमॅटो टाकायचा आहे. हे बघा असं छानपैकी असं लाल झालेला आहे कांदा. आता आपण टॅमॅटो पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये. मस्तपैकी असं घ्यायचं आहे. बघा आता आपल्याला मी गाजर टाकलेला आहे, कापून घेतलेला आहे छोटा, शिमला मिरची घेतलेली आहे, कोबी घेतलेली आहे. तर सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी असं चांगलं असं त्याला शिजून द्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकूया आपण चवीनुसार. मीठ टाकून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. त्याच्यावरती झाकण ठेवूया आपण आता व्यवस्थित. तोपर्यंत आपण हे करून घेऊया इकडे. हे बघा मी आता इकडे हे करायला ठेवलेलं आहे शिजायला, कारण ह्या भाज्या शिजल्या पाहिजे आपल्याला. आणि आता मी इकडे हे बघा आता इकडे मी हे घेतलेलं आहे अंड्याचा. आता आपल्याला भुर्जी बनवायची आहे. तर चला अंडे आपण फोडून घेऊया. थोडेसे टाकायचे त्याच्यामध्ये आणि सर्व मिक्स करून अशी घ्यायचे आहे मिश्रण मस्तपैकी असं. हे बघा छानपैकी असं. आणि इकडं इकडं मी अंडे घेतले करून त्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झालेलं आहे. आता आपल्याला त्याला हे करून घ्यायचं आहे. हे बघा असं छानपैकी असं मीठ करून घ्यायचं आहे. हे बघा बघा असं हा मस्तपैकी असं बघा झालेलं आहे सुका. तेल वगैरे जास्त नाही आहे, मीडियममध्ये तेल वगैरे घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, चला तर आता आपल्याला तिकडे हे करायचं आहे. चला तर तिकडं झालेलं आहे. चला तर आता आपल्याला मसाले टाकायचे, हळद टाकायचे एक चमचा, लाल मिरची पावडर टाकायचे, धना पावडर थोडा टाकायचा आहे आपल्याला. सर्व एक मिश्रण करून घ्यायचं आहे. हे बघा छानपैकी असं. आणि आपल्याला आता सोया सॉस टाकायचा आहे. छानपैकी असं करून घ्यायचं आहे. आता आपल्याला राईस टाकायचा आहे. थोडा थोडा करून घेऊया असं. आणि आता आपल्याला हे बघा मी हे करून घेतलेलं आहे अंड्याचं, छानपैकी असं झालेलं आहे. असं घ्यायचं बारीक बारीक करून व्यवस्थित असं. थोडा आपण आता मीठ टाकूया चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण सर्वांमध्ये आपण मीठ घेतलेला होता म्हणून जास्त काही मीठ टाकायचं नाही आपल्याला. मिक्स करून घेऊया छानपैकी असा अंडा राईस, व्हेज अंडा राईस बनवलेला आहे. हे बघा छानपैकी असा उद्या मी बन अंडा राईस बनवलेला आहे, छानपैकी असं झालेलं आहे. हे बघा तुम्ही पण बनवा तुमच्या घरी, कारण मुलांना सुट्टी असल्यामुळं सुट्टी असल्यामुळं मी बनवलेलं आहे. कारण कामावरती जाते, कामावरून मुलं सुट्टीला सुरतला आलेली आहेत, त्यासाठी आता एवढी मेहनत घ्यावा लागते, कारण मुलं वर्षभर गावी असतात. हे बघा असं छानपैकी असं झालेलं आहे. तर हा बघा अंडा राईस तयार झालेला आहे. माझ्या चॅनलवरती नवीन असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुठून बघताय ते पण सांगा. हे बघा मस्तपैकी असा छानपैकी झालेला आहे. हे बघा असा छान झालेला आहे. चला तर मग जय सद्गुरू. नवीन असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवर्जून सांगा कुठून बघताय ते पण. चला जय सद्गुरू.